मी आज जे पण माझ्या महाराष्ट्रातले जे पण साधक साध्वी आहेत, येणारे भविष्य काळ ज्यांच्या हातात आहेत, युवा मुलं व मुली व साधक व साध्वी, त्यांच्यासाठी जरा ही महत्त्वपूर्ण सूचना. जी मी कशी भक्ती केली, मी कशी साधना केली आणि मी भक्ती साधना तपचार्य कुठल्या ठिकाणी कशी तप केले, कसं साधना केलं, काय केलं, कसं मी जाणून घेतलं, मला कशी प्राप्ती झाली, कसं नाही, मी आध्यात्मिक क्षेत्रात कसं आलो, आध्यात्मिक क्षेत्रामध्ये उन्नती कशी झाली, कशी नाही, काय नाही, हे सर्व भेद सांगणार आहे. ह्याच्यामध्येच हा सर्व मी तुम्हाला महत्त्वाचं हे पण सांगणार की मनुष्य देह जो आहे किती श्रेष्ठ आहे, तो स्त्री देह असो किंवा पुरुष देह असो किंवा कुठला पण देह असो मनुष्याचा, तो किती श्रेष्ठ आहे व कसा आहे, हे सर्व मी तुम्हाला सांगणार आहे. आणि ह्याच्यामध्ये तुम्हाला मी हे पण सांगणार आहे की माझं मी एक साधारण साधकपासून तर महामंडळेश्वरापर्यंतचा माझा प्रवास कसा झाला, कित किती अलौकिक होता प्रवास हा, किती नाही, ह्याच्यामध्ये किती परिश्रम आहे किंवा कसं नाही आहे, त्यानुसार तुम्हाला कळेल की खरी भक्ती कशाला बोलतात, खरी प्राप्ती कशाला बोलतात, खरी साधना कशाला बोलतात, खरी प्राप्ती कशी करावा, खरी साधना कसं करावा, कसं नाही, हे सर्व गोष्टी तुम्हाला कळतील. आणि त्यानुसार तुम्हाला कळेल की आपण काय करू शकतो आणि काय नाही. मनुष्य देह किती श्रेष्ठ आहे, तुमचं भविष्य कोणीच लिहून ठेवलेलं नाही. मनुष्य देह हाच भगवंताचं स्वरूप आहे. तो स्त्री देह असो किंवा पुरुष देह, फक्त त्यांनी त्याचा जीवात्मा जाणून घेणं महत्त्वाचं आहे. ज्यावेळेस त्याला त्याचा आत्मसात झाला, आत्मसात झाल्यानंतर त्याला सर्व प्राप्ती होऊन जाते. जितके पण ऋषीमुनी वगैरे गण आहेत, ह्यांनी काय केलेलं आहे, सर्व अध्ययन आपल्यावरतीच केलेलं आहे, स्वतःच्या शरीरावरती आहे. आणि हे ऋषीमुनींचं जे मी सर्व जे बघून मी म्हणलं की खरंच जर यांनी स्वतःच्या शरीरावर केलं तर मग मी आपण आपल्या शरीरावरती अध्ययन करायला काय हरकत आहे. आणि ज्यावेळेस मी माझ्या स्वतःच्या शरीरावरती अध्ययन केला, काय तपसाधना, योग साधना, प्राणायाम, योगद्वारे जे पण केलं मी, त्याच्यातनं मला काय साध्य झालं काय नाही, हे सर्व तुम्हाला मी ज्ञान सांगणार आहे. काय त्यासाठी तुम्हाला माझे जर सर्व व्हिडिओ बघायचे असतील किंवा काय बघायचे असतील काय नाही, तर मी आजपर्यंत आहे ना सर्व व्हिडिओ तर टाकत गेलो की पूजा कशी करावं, नाथांचं कसं करावं, काय करावं. नाही, मी तुम्हाला तर माझ्या जीवनाचं सांगणार आहे. माझं जीवनाचं ह्याच्यासाठी तुम्हाला सांगणार आहे की तुम्ही स्वतःला बदलसाल, तुम्हाला कळेल की शून्यातनं काय निर्माण करू शकतो ना आपण, काय नाही. सर्वात महत्त्वाचं, खरी प्राप्ती कशी असतं, काय नाही, सत्यकर्म धर्माने ज्यावेळेस आपण चालतो किंवा काय नाही, हे तुम्हाला कळेल. आणि जीवनामध्ये एक गोष्ट कधी पण लक्षात ठेवायची, जे पण साधक आहेत, साध्वी आहेत किंवा पारंपरिक जीवनात असणारे जे पण आहेत सर्व मुलं मुली सर्व, सर्वात महत्त्वाचं काय आहे की जीवनामध्ये आपलं वैरी कोणीच नसतो, आपलं वैरी आपण स्वतः बनवतो. काय बनवतो? आपलं वैरी आपण स्वतः बनवतो.
ही गोष्ट लक्षात ठेवा. त्याच्यामुळे मी ह्या जीवनाच्या वाट्यामध्ये काही तुम्हाला सांगणार, माझ्या जीवनाचा प्रवास वगैरे सांगणार, याच्यात मूल्यवान काही गोष्ट सांगणार आहे. कशी साधना करावं, कसं प्राप्त करावं, काय असतं योग साधना, काय असतं काय नाही, ह्या बाबतीत सर्व मी ज्ञान देणार आहे. ठीक आहे. आणि ते तुम्ही ध्यानपूर्वक सर्व गोष्टी व्यवस्थित तुम्हाला जेवढं मी साधना केलं आहे, मी जशी प्राप्ती केली त्याच्यातून तुम्हाला जी ज्ञान घेता येईल, जी पात्रता तुम्हाला उत्पन्न करते ती पात्रता उत्पन्न करा. कधी पण जीवनामध्ये आपल्याला काय बनायचं असेल तर आपल्याला काय बनायचं त्याच्याकडं बघण्याच्या ऐवजी त्या बनण्यासाठी आपल्या शरीरामध्ये पात्रता कुठली हवी किंवा पात्रता काय असली पाहिजे किंवा पात्रता आपण काय बनवली पाहिजे ते सर्वात महत्त्वाचं आहे. त्याच्यामुळे मी माझ्या जीवनाचं सर्व मी सांगणार की मी साधना कशी केली, कशी नाही, काय नाही, आध्यात्मिक शरीराचं महत्त्व, मला प्राप्ती कशी झाली, अलौकिक भाषा कशा यायला लागल्या, अनेक प्रकारचे भाषा कसं बोलायला लागलं, अनेक प्रकारचे भाषा समजायला कसे लागले, काय नाही हे सांगणार आहे. त्यांनी तुमच्या जीवनाचं सार्थक नक्कीच होईल. आणि जीवनाचं सार्थक किंवा आध्यात्मिक ज्ञानाची जागृती असो किंवा काय असो, ही पारंपरिक जीवनासाठी सुद्धा खूप महत्त्वाची ठरते. ह्याचा अर्थ असा नाही की तुम्ही संन्यास घ्यावं की तुम्ही संन्यास घेतला पाहिजे, तुम्ही महाराज झालं पाहिजे, भगत झालं, अजिबात नाही. तुम्ही कुठल्या क्षेत्रात आहेत, तुम्ही ज्या पण क्षेत्रात, शिक्षणाच्या क्षेत्रात असो, तुम्ही कुठल्या पण क्षेत्रात असो, त्या क्षेत्रामध्ये सर्वात महत्त्वाचं असतं की स्वतःच्या शरीराचं मूल्यवान ज्ञान महत्त्वाचं आहे, बाकी दुसरं काहीच नाही. बस एवढंच सांगून मी माझ्या शब्दाला पूर्णविराम देतो. नमो आदेश.